एकीकडे भारताचे प्लेयर्स ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवत आहेत, दुसरीकडे टीम इंडियाची श्रीलंकेविरुद्ध वन डे सिरीज सुरू झाली. मनु भाकर, स्वप्नील कुसाळेपासून अगदी सूर्यकुमार यादव आणि रिंकू सिंगचं कौतुक होतंय. पण या सगळ्यातही बातम्यांमध्ये आहे महेंद्रसिंह धोनी. प्रश्न पडणं साहजिक आहे, कशामुळं? तर आपल्या कोल्हापूरचा शूटर स्वप्नील कुसाळेनं मेडल जिंकल्यावर आपण धोनीचे फॅन असल्याचं सांगितलं त्यामुळं आणि धोनीला आयपीएल खेळता यावी म्हणून चेन्नई सुपर किंग्स रूल बदलण्याची मागणी करत असल्याच्या बातमीनं. आता आयपीएल ऑक्शनचे कोट्यावधींचे आकडे फुटायच्या आधी कोट्यावधींचे मालक असलेल्या टीम ओनर्सची बीसीसीआयने एक मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये शाहरुख खानचं भांडण झाल्याची बातमी आली. मालक लोकांचं मेगा ऑक्शनच नको हे म्हणणं समोर आलं आणि या सगळ्या धोनीसाठी नियमच बदला अशी मागणी चर्चेत आली. पण आयपीएल मध्ये नेमकी काय खळबळ सुरू आहे, धोनीसाठी कुठला नियम बदलण्याची मागणी होते, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात मालकांमध्ये राडा झाल्याची बातमी काय आली आणि कशावरून. तर कोलकाता नाईट रायडर्सचा मालक शाहरुख खान आणि पंजाब किंग्सचे मालक ness wadia यांच्यात भर मीटिंगमध्ये बाचाबाची झाली अशी बातमी अनेक माध्यमांनी सूत्रांच्या हवाले दिली. वर या बाचाबाचीचं कारणही सांगितलं. शाहरुख खानचं म्हणणं होतं की यावर्षी होणाऱ्या मेगा ऑक्शनसाठी जास्तीत जास्त प्लेयर्सला रिटर्न करता यावं. तर वाडिया यांचं म्हणणं होतं आतापर्यंत ज्या पद्धतीनं मेगा ऑक्शन होत आले आहेत त्याच पद्धतीनं या घ्याव्यात. मीटिंग झाल्यावर मीडियाशी बोलताना वाडिया यांनी अशी कुठलीही आर्ग्युमेंट झाली नाही असं सांगितलं. पण तोवर बातम्यांनी धुमाकूळ घातला होता. या दोघांच्या भांडणात सनरायझर्स हैदराबादच्या ओनर काव्या मारन या कुणाच्या बाजूनं अशी बातमी काही माध्यमांनी दिली. पण निव्वळ चर्चांच्या पलीकडे हा राडा झाला असला तर तो कशावरून? तर उत्तर आहे mega auction. I P L मध्ये दर तीन वर्षांनी mega auction पार पडतं. यात प्रत्येक टीमला आपल्याकडे तीन ते चार प्लेयर्स ठेवता येतात आणि बाकीच्यांना रिलीज करावं लागतं. हे मेगा ऑक्शनचं गणित कुणाला परवडतं? तर ज्या टीमचा परफॉर्मन्स गणला आहे, ज्यांना जुने प्लेयर्स सोडून नव्यानं डाव खेळायचा आहे त्यांना. आता या कॅटेगरीमध्ये ness वाडियांची पंजाबची टीम परफेक्ट बसते, कारण मागच्या सीझनला ते नवव्या नंबरवर होते. पण हीच स्कीम शाहरुख खानच्या कोलकाता नाईट रायडर्सला बसत नाही. मागच्या सीझनला त्यांनी आयपीएल जिंकले आहे, ओपनर्स पासून बॉलर्स पर्यंत त्यांची टीम सेट आहे. अशा वेळी जर मेगा ऑक्शन झाली तर भरवशाचे प्लेयर्स रिलीज करावे लागणार. उदाहरण देऊन सांगायचं तर captain Shreyas Iyer, Andre Russell, Sunil Narine आणि मिशेल स्टार्कला तर कोलकाता रिलीज करणार नाही. यात वांदा झाला रिंकू सिंगचा, हर्षित राणाचा आणि व्यंकटेश अय्यरचाही. म्हणूनच रिटेन्शनचा आकडा सात प्लेयर्सवर नेऊन मग मेगा ऑक्शन करावं अशी के के आरची मागणी असल्याचं समजतंय. याच गटात सनरायझर्स हैदराबादच्या काव्या मारन सुद्धा आहेत. त्यांचं म्हणणं आहे की किती इंटरनॅशनल प्लेयर्स ठेवायचे यावर बंधन असायला नको. त्यांचं म्हणणं हे स्वाभाविक आहे.
कारण Pat Cummins, Travis Head, Heinrich Klaasen, Aiden Markram, Wanindu Hasaranga असे इंटरनॅशनल प्लेयर्स जमा करणं हे कुणालाच शक्य नाहीये. त्यामुळं त्यांचंही म्हणणं हेच आहे की जास्तीत जास्त प्लेयर्सला रिटर्न करायचा चान्स द्या, म्हणजे टीमचा बॅलन्स बिघडणार नाही. आता या सगळ्याचा परिणाम म्हणजे I P एलचं जे ओरिजिनल स्ट्रक्चर आहे, जे आव्हानं प्रत्येक मेगा ऑक्शन नंतर टीम समोर उभी राहतात, त्या सगळ्याला यावेळी धक्का लागेल. ज्या टीम स्ट्रॉंगली बिल्ड झाल्या आहेत त्यांचीच सत्ता वन साइड चालणार आणि जर मेगा ऑक्शन नसेल तर हार्दिक पंड्याचा झाला तसे टेबलाखालचे व्यवहार वाढणार, एवढं फिक्स. याला दर तीन वर्षांच्या ऐवजी दर पाच वर्षांनी मेगा ऑक्शन घ्या असं ऑप्शनही फ्रँचाईज कडून देण्यात आला असल्याच्या बातम्या आहेत. पण याचा फायदाही स्ट्रॉंग टीम्सलाच होणार आहे. पण या सगळ्यात एक मोठी ब्रेकिंग न्यूज ठरली ती एम एस धोनीसाठी I P एलचा रूल बदलण्यात यावा ही चेन्नई सुपर किंग्सची मागणी. दोन हजार आठ पासून दोन हजार एकवीस पर्यंत I P L मध्ये एक नियम होता, जर कुठल्या प्लेअरला इंटरनॅशनल क्रिकेटमधून रिटायर होऊन चार किंवा पाच वर्ष झाली असतील तर त्याला अनकॅप्ड प्लेयर्सचा दर्जा देण्यात यावा. हा नियम दोन हजार एकवीस मध्ये या मालकांच्या मागणीमुळेच काढून टाकण्यात आला. आता याचा विषय कसा असतोय तर चार प्लेयर्सला रिटर्न करायचं झालं तर अनकॅप्ड प्लेअरला सगळ्यात कमी किंमत देऊन रिटर्न करता येतं. दोन हजार बावीसच्या मेगा ऑक्शन वेळी चेन्नईनं ऋतुराज गायकवाडला सहा कोटीमध्ये रिटर्न केलं होतं. त्याच्या आधी तो इंटरनॅशनल क्रिकेट खेळलेला असल्यानं तो अनकॅप्ड प्लेअर नव्हता. पण आता धोनीला टीममध्ये ठेवायचं असेल पण त्याच्यासाठी जास्तीचे पैसेही खर्च करायचे नसतील तर चेन्नई सुपर किंग्स जुना रूल परत आणावा या मागणीत आहे, कारण त्यांना धोनीला टीममध्ये बसवायचंय. पण या सगळ्यात इतर टीम्स कडून या गोष्टीला विरोध केला जातोय. फक्त धोनीला घाबरतायत म्हणून नाही, तर कुठल्याही इंटरनॅशनल प्लेअरला पुन्हा अनकॅप्ड प्लेअर करून त्याचा स्टेटस खाली घेण्यावरून. म्हणजे ज्या धोनीच्या लिडरशिपमध्ये भारताला तिन्ही I C C trophies मिळाल्या त्याच धोनीनं अनकॅप्ड प्लेअर म्हणून खेळणं हे त्याचाच दर्जा खाली घसरवणार आहे. पण चेन्नईला कुठल्याही परिस्थितीत धोनी हवा आहे आणि त्यांच्या राड्यात धोनीचाच खेळ होण्याची शक्यता जास्त आहे. I P एलच्या फ्रँचाईजमध्ये आणखी एका गोष्टीवरून मतभेद झाले, ते म्हणजे इम्पॅक्ट प्लेअरचा रूल. बऱ्याच I P L फ्रँचाईजचं असं म्हणणं आहे की इम्पॅक्ट प्लेअरचा रोल काढून टाकावा, त्यामुळं कुठल्याही टीममध्ये ऑलराऊंडर्सला जागा मिळत नाही आणि यामुळे भारतीय क्रिकेटचं नुकसान होत राहतं. तर असं सेम मत भारताचा कॅप्टन रोहित शर्मानेही मांडलं होतं. पण काही फ्रँचाईज मालक इम्पॅक्ट प्लेअर रूलसाठी आग्रही आहेत. अर्थात ते सुद्धा कुठले, तर ज्यांचा इम्पॅक्ट प्लेअर ठरलेला आहे त्या टीम्स. त्यामुळं भारतीय क्रिकेटच्या भल्यासाठी हा रूल स्क्रॅप करायचा की I P L टीम्सच्या भल्यासाठी ठेवायचा, यावर या नियमाचा डाव ठरणार आहे. आता याचा अर्थ I P एलच्या मालकांमध्ये फक्त राडाच सुरू आहे का? कुठल्याच गोष्टीवरून कुणाचंच एकमत नाहीये का? तर विषय असा नाही. एक गोष्ट अशी आहे ज्यावर सगळ्या फ्रँचाईजचं एकमत झालंय, ते म्हणजे इंटरनॅशनल प्लेयर्स बद्दल असलेले नियम. बऱ्याच टीम्स एखाद्या इंटरनॅशनल प्लेअरसाठी तुफान पैसा खर्च करतात. म्हणजे मागच्याच वर्षी मिशेल स्टार्कला जवळपास पंचवीस आणि पॅट कमिन्सला जवळपास एकवीस कोटी मिळाले होते. असा एक बादशाह दरवर्षी कुणीतरी असतोच.
पण बरेच इंटरनॅशनल प्लेयर्स I P L मध्ये चांगली किंमत मिळाल्यावर ऐनवेळी कल्टी देतात. देशासाठी खेळणं, कुटुंबाला वेळ देणं, इंजुरी मॅनेजमेंट अशी बरीच कारणं त्यामागे असतात. आता यांनी कल्टी दिली तर या प्लेयर्सला पैसे द्यावे लागत नाहीत, पण ऑक्शन वेळी पैसे गुंतवल्यानं एखाद दुसरा प्लेअर घेण्यात अडचणी येतात. त्यामुळं ऑक्शनमध्ये निवड झाली आणि ऐनवेळी कल्टी मारली तर अशा इंटरनॅशनल प्लेयर्सवर दोन वर्ष बॅन टाकावा अशी मागणी फ्रँचाईज मालकांची आहे आणि याबद्दल मात्र सगळ्यांचं एकमत आहे. थोडक्यात विषय कसा आहे तर जिथं सगळ्याच टीम्सला फायदा होतोय तिथे सगळे गडी एकत्र आहेत आणि जिथं फक्त आपल्या टीमला फायदा होतोय आणि दुसऱ्याचं नुकसान होतंय तिथं भांडणं फिक्स आहेत. आपली भावकी आणि I P एलच्या फ्रँचाईज इथं कुठली गोष्ट कॉमन आहे हे तुमच्या लक्षात आलं असेलच. पण आता फक्त दोन्ही टीममध्ये खेळावा म्हणून त्याला अनकॅप प्लेअरचा दर्जा देण्याची मागणी करणं, चार प्लेयर्स रिटेन करा असा नियम असताना हाच आकडा सातवर नेणं आणि जिथं सगळ्यांचं गणित जुळतंय तिथं सगळे एक आहेत. थोडक्यात काय तर आधी I P L वर बी सी सी आयचा पूर्ण होल्ड होता. अगदी पैसे थकवले म्हणून डेक्कन चार्जर्स आणि कोची टस्कर्स सारख्या टीम्स बाहेरही गेल्या. पण आता मात्र टीम मालकांचं वजन वाढताना दिसतंय. बाकी दोन्ही अनकॅप प्लेअर म्हणून खेळावा का आणि इम्पॅक्ट प्लेअरचा रोल असावा की नसावा याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.